नमस्कार, मी काशिनाथ पवार, नगरसेवक, प्रभाग क्रमांक चोवीस, वार्ड क्रमांक चोवीस. मी या दिवाळीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो. ही येणारी दिवाळी आपणा सर्वांना सुखा समृद्धीची आणि भरभराटीची जावो, सर्वांना आनंदमय जावो, सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण होत असे मी या आपणा विभागातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. मी आपणा सर्वांना आवाहन करतो की लहान मुलांना फटाक्यापासून दूर ठेवा आणि शासनाने जे नियम आपल्याला घालून दिलेत त्या नियमाचं पाल तंतोतंत पालन करा. आणि पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.